नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, अखेरीस काँग्रेस पक्षाने म्हणजे राहुल गांधींनी महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष म्हणून हर्षवर्धन सपकाळ यांची नेमणूक केलेली आहे. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आहेत, पण त्यांचं नाव क्वचितच येतं. पक्षाचे सगळे निर्णय हे राहुल गांधी करतात आणि एक दाखवायला एक बुजगावणं असावं लागतं. जसं ते शेतात आपण बघतो ना, पक्षी पाखरं येऊन दाणे टिपतात, तर त्यांना घाबरवण्यासाठी अनेकदा जुन्या घरातला कुठचा तरी शर्ट सदरा एका खुंटीला लावून असा ठेवलेला असतो हात करून, की माणसं आहेत आणि म्हणून शेतात पाखरांनी येऊ नये यासाठी उभं करतात, त्याला बुजगावणं म्हणतात. तसं काँग्रेस पक्षात सध्या अध्यक्ष म्हणजे मल्लिकार्जुन खरगे नावाची एक वयोवृद्ध व्यक्ती बुजगावणं म्हणून ठेवलेली आहे. त्यालाही माहिती नसतं पक्षातर्फे काय निर्णय घेतले जातात, कोण निर्णय घेतो, पण ते चालतं. आता त्याची सगळ्यांना सवय झालेली आहे, म्हणजे जो अध्यक्ष होतो त्यालाही सवय झालेली आहे, पक्षाच्या कार्यकर्त्यांना सवय झाली आहे आणि पत्रकारांना सुद्धा सवय झाली आहे. कोणालाच कसली फिकीर नाही. आणि त्यामुळे पक्षाला राष्ट्रीय पातळीवर जर अध्यक्ष नसलेला चालत असेल तर मग राज्य पातळीवर सुद्धा राज्य पातळीवर सुद्धा निवडणुका घेणं, संघटना बांधणं, प्रदेश अध्यक्ष किंवा प्रदेश पदाधिकारी असणं याची काही गरज उरत नाही, याची गरज उरत नाही. आत्ताची गोष्ट आहे, हरियाणा विधानसभेच्या निवडणुका या लोकसभेनंतर काहीतरी चार एक महिन्यात झाल्या लोकसभेनंतर, आणि तिथे मुख्यमंत्री होण्यासाठी पक्षामध्ये जीवघेणी स्पर्धा चालू होती. रणदीप काय तो सुरजेवाला, त्याच्यानंतर कुमारी शैलजा आणि भूपिंदर हुड्डा या तीन नेत्यांमध्ये स्पर्धा चाललेली होती की हरियाणात काँग्रेसचं सरकार येणार तर मुख्यमंत्री कोण होणार. आणि त्यामुळे इतकी टोकाची स्पर्धा झाली की त्या तिघांनीही एकमेकांना नको असलेले उमेदवार पाडायचे आणि आपले उमेदवार निवडून आणण्याची जी स्पर्धा केली त्यामध्ये काँग्रेस पक्षाला हरियाणामधली निवडणूक गमवावी लागली. पण मुद्दा असा आहे की ती निवडणूक ऑक्टोबरमध्ये संपून आता जवळजवळ तीन चार महिने उलटत आले, पण अजूनही हरियाणामध्ये प्रदेशाध्यक्ष कोण आहे किंवा विधानसभेत विरोधी नेता कोण आहे याचा काही पत्ता नाही. आणि मग ही सगळी अवस्था असेल तर महाराष्ट्रात सुद्धा काँग्रेससाठी प्रदेशाध्यक्ष असला पाहिजे याची काही गरज उरत नाही आणि जो कोणी प्रदेशाध्यक्ष होईल त्याची आवश्यकता उरणार नाही, एवढी व्यवस्था करूनच आधीचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले बाजूला झालेले. तुम्हाला आठवत असेल तर नाना पटोले हे मुळात काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष नव्हते. चार वर्षापूर्वी ते विधानसभेत निवडून आले आणि जे काय नंतरच्या काळात महाविकास आघाडी तयार झाली त्यामध्ये एक घटनात्मक पद हे काँग्रेसला दिलं पाहिजे म्हणून विधानसभेच्या अध्यक्षपद जे आहे हे काँग्रेसला देण्यात आलं आणि तिथे नाना पटोले यांची वर्णी लावण्यात आली. अर्थात नाना पटोले यांना अशा रीतीने घटनात्मक पदावर बसून जिथून राजकारण खेळता येत नाही अशा पदावर बसण्यात इंटरेस्ट नव्हता. त्यांना सत्ता पदामध्ये म्हणजे नेमकं सांगायचं तर मंत्रिपदामध्ये रस होता आणि म्हणूनच अखंड अध्यक्ष म्हणून काम करताना विधानसभेत नाना पटोले यांची इतकी चुळबुळ चालू होती की कधी एकदा या पदावरून मुक्त होतो आणि कधी एकदा माझी मंत्रिमंडळात मंत्री म्हणून वर्णी लागते. पण काँग्रेस श्रेष्ठींनी त्यांना सगळ्या मंत्र्यांच्याही वरचं पद देऊन टाकलं, त्यांना प्रदेशाध्यक्ष केलं. कारण विधानसभा लोकसभा निवडणुकीच्या अपयशानंतर प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष असलेले अशोक चव्हाण यांनी जबाबदारी स्वीकारून राहुल गांधी यांच्या पावलावर पाऊल टाकत आपल्या पदाचा, प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिलेला होता आणि त्यामुळे त्या पद रिकामून पडलेलं होतं. तिथे कोणाची तरी नेमणूक करायची म्हणून तात्पुरती मग बाळासाहेब थोरात यांना हंगामी प्रदेशाध्यक्ष म्हणून नेमलेलं होतं, पण ते तिकडे लक्ष पण देत नव्हते आणि मंत्रिपद मिळाल्यामुळे काँग्रेसवाले इतके खुश होते की आपण निवडणूक जिंकली नसताना सुद्धा आपल्याला सत्तेतला हिस्सा मिळाला म्हणून ते इतके खुश होते की त्यांना फरक पडत नव्हता की पक्षाचं काय होतंय, पक्षाच्या संघटनेचं काय होतंय. म्हणून बाळासाहेब थोरात नामधारी अध्यक्ष होते आणि पक्ष जवळजवळ ओस पडलेला होता. पक्षाची कार्यालय ओस पडलेली होती. आपापल्या पद्धतीने जिल्ह्यातले नेते आपापला पक्ष चालवत होते आणि अशा स्थितीमध्ये शेवटी घुसमटलेल्या नाना पटोले यांना प्रदेशाध्यक्ष करण्याचा निर्णय पक्षाच्या श्रेष्ठींनी घेतला आणि तो किती घातक ठरला हे अडीच वर्षात उद्धव ठाकरे महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं तेव्हा आपल्याला लक्षात आलं. एक महत्वाचं पद काँग्रेसला द्यायचं म्हणून तीन पक्षांच्या सहमतीने मिळालेलं विधानसभेचं अध्यक्षपद हे मित्र पक्षांशी सल्लामसलत न करता नाना पटोले यांनी सोडलं. उपाध्यक्षांकडे आपल्या पदाचा राजीनामा देऊन ते मोकळे झाले आणि त्यामुळे पुढल्या दीर्घकाळात म्हणजे सत्तांतर होईपर्यंत विधानसभेला अध्यक्ष नव्हता. आणि आता जे मंत्री आहेत झिरवळ, ते झिरवळच विधानसभेचं कामकाज चालवत होते. पण तुम्हाला आठवत असेल तर उद्धव ठाकरे यांच्या राजीनाम्यानंतर जी राजकारणाची एकूण चर्चा झाली आणि विश्लेषण झालं त्यामध्ये एक मुद्दा प्रकर्षाने समोर आला की नाना पटोले यांच्यासारख्या अध्यक्षाने आपलं पद सोडलं नसतं तर हा जो पुढे पक्षांतर आणि पक्षफुटीचा विषय आला त्यामध्ये महाविकास आघाडीची अशी अडचण झाली नसती. कारण सत्तांतर झाल्यानंतर पहिल्यांदा जर विश्वास ठरावाच्या अधिक उच्च काम उरकलं असेल भाजपने आणि एकनाथ शिंदे यांनी, तर त्यांनी राहुल नार्वेकर यांना विधान परिषद विधानसभेचे अध्यक्ष म्हणून निवडून आणले. ती निवडणूक पहिली केली आणि त्यानंतर विश्वास प्रस्ताव मंजूर केला. तर नाना पटोले यांच्यासारखा अध्यक्ष हा विधानसभेत असो किंवा बाहेर पक्ष पातळीवर आणि संघटना पातळीवर असो, पक्षाची किती धुळधाण करू शकतो, पक्षाचे डावपेच आणि धोरणं यांचा किती सत्यानाश करू शकतो याचा सगळ्यात पहिला नमुना तो होता. एकूण गंमत अशी असते की आज पक्षांतर आणि पक्षांतर विरोधी कायदा यामुळे सभापती पदाला भयंकर महत्त्व आलेलं आहे. बाकी ते उल्हास बापट वगैरे घटनातज्ञ घंटातज्ञ काय सांगतात ते विसरून जा. पण ज्या वेळेला पक्ष फोडले जातात किंवा पक्षातून काही लोकांना फुटायचं असतं तेव्हा कायद्याच्या चौकटीमध्ये राहून जे काय राजकारण करावं लागतं सत्तेतल्या किंवा विरोधातल्या त्या सगळ्या उचापतींमध्ये घडामोडींमध्ये सभापतीला किंवा विधानसभेच्या अध्यक्षाला सर्वाधिक महत्त्व असतं. कारण तोच कोणाला पात्र किंवा अपात्र ठरवू शकतो. आणि जोपर्यंत सभापतीकडून कुठच्याही सदस्याला पात्र किंवा अपात्र ठरवलं जात नाही तोपर्यंत पक्षांतर करणाऱ्या कुठल्याही आमदार किंवा खासदार सदस्याला सदस्याच्या विरोधामध्ये त्याच्या पक्षाला न्यायालयात सुद्धा दाद मागता येत नाही. मला एक ते मोठी गोष्ट आठवते, मला वाटते एकोणीसशे सत्त्याण्णव शहाण्णव वगैरे अशी काहीतरी गोष्ट असेल, ज्या वेळेला मायावती आणि भाजप यांनी उत्तर प्रदेशात युती केली आणि दोन दोन वर्षासाठी मुख्यमंत्रीपद वाटून घेतलं, तेव्हा मायावती आधी मुख्यमंत्री झाल्या होत्या आणि कलराज मिश्रा हे भाजपचे उपमुख्यमंत्री होते उत्तर प्रदेशात. त्यानंतर जेव्हा भाजपच्या मुख्यमंत्रीपदाचा टर्न आला तेव्हा भाजपचा मुख्यमंत्री तर सभापती किंवा विधानसभेचा अध्यक्ष आपला असला पाहिजे हा हट्ट मायावतींनी धरला होता. पण कल्याण सिंग जे भाजपचे मुख्यमंत्री होणार होते त्यांनी तो हट्ट फेटाळून लावला आणि शेवटी कल्याण सिंग मुख्यमंत्री झाले. तेव्हा केसरीनाथ त्रिपाठी हे भाजपचेच अध्यक्ष विधानसभेच्या अध्यक्षपदी कायम राहिले होते. आणि मला आठवते की त्यावेळेला मी त्यावर एक लेख लिहिला होता की केसरीनाथ त्रिपाठी यांना विधानसभेच्या अध्यक्षपदी कायम ठेवण्याचा हट्ट हट्ट धरून कल्याण सिंग हे जवळजवळ आठ दहा दिवस मुख्यमंत्री पदाची शपथ लांबवत राहिले. त्याचा अर्थ सरळ आहे की सभापतींची मदत घेऊन कल्याण सिंग हे बहुजन समाज पक्षाचे किंवा इतर पक्षाचे आमदार फोडण्याची दाट शक्यता आहे. आणि माझे शब्द खरे ठरले, कारण लवकरच लवकरच मायावतींनी कल्याण सिंग यांचा पाठिंबा काढून घेण्याचा पवित्रा घेतला. तेव्हा बसपाचे पंचवीस तीस आमदार त्यांच्याविरुद्ध बंड करून उभे राहिले आणि ते कल्याण सिंग यांचा पाठिंबा काढून घ्यायला तयार नव्हते. अशा वेळेला त्यांना अपात्र ठरवण्याची मागणी सभापती किंवा विधानसभेचे अध्यक्ष केसरीनाथ त्रिपाठी यांच्याकडे मायावतींनी केलेली होती. पण पुढची जवळजवळ दोन वर्ष विधानसभेचे अध्यक्ष केसरीनाथ त्रिपाठी यांनी त्याविषयी निर्णय सुद्धा घेतला नाही. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, विधानसभेच्या अध्यक्षांचा हा इतका पवित्र अधिकार मानला गेलेला आहे की त्याच्यावर कोर्ट सुद्धा सक्ती करू शकत नाही. जी गोष्ट उत्तर प्रदेशामध्ये दोन हजार सालाच्या पूर्वी घडली होती त्याची पुनरावृत्ती अगदी मला वाटते पाच सात वर्षापूर्वी कर्नाटकात सुद्धा झाली. मला वाटते दोन हजार अठरा एकोणीस मध्ये झाली. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेचे निकाल लागल्यानंतर कर्नाटकच्या विधानसभेतले काँग्रेसचे आणि जनता दलाचे अनेक आमदार फुटले, एक एक करून राजीनामा देत गेले आणि त्यांनी भाजपत प्रवेश केला. तेव्हा त्यांच्या आमदारकीचा राजीनामा तरी मंजूर करायचा की नाही याच्यावर सुद्धा विधानसभेचे अध्यक्ष हटून आणि अडवून बसलेले होते. अगदी सुप्रीम कोर्टापर्यंत मॅटर गेलं तरी सुप्रीम कोर्ट राजीनामा गुपचूप मंजूर करा असं सभापतींना सांगू शकलेलं नव्हतं. त्या हल्लीच्या एकूण सत्ताकारणाच्या सत्तेच्या हपापाच्या राजकारणामध्ये विधानसभेचं अध्यक्षपद किती महत्त्वाचं असतं हे तुमच्या लक्षात आलं असेल. आणि मग तुम्हाला कळेल की अचानक एक दिवस नाना पटोले यांनी आपल्या विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा उपसभापतींकडे देऊन टाकला. इथून महाविकास आघाडीच्या ऱ्हासाला सुरुवात झालेली होती.
तेव्हा असे नाना पटोले यांना काँग्रेस पक्षाने महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष करून टाकलं तेव्हाच त्या पक्षाचं वाटोळं होणार हे अपेक्षित होतं. लोकसभेमध्ये ठीक आहे, तेरा जागा मिळाल्या आणि एक वरून काँग्रेस पक्ष तेरा किंवा चौदावर गेला, हे कौतुकं खोटी असतात. भाजपच्या किंवा विरोधी पक्षांच्या चुकांमुळे जेव्हा तुम्ही निवडून येता त्याला तुम्ही पराक्रम समजायला लागलात तर त्यासारखा मूर्खपणा नसतो. आणि तो मूर्खपणा पटोले यथेच्छ करत होते. त्यांना तर आपण मुख्यमंत्री होणार याची स्वप्न पडत होती. आणि म्हणून संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांच्याबरोबर जाहीरपणे शिमगा करायलाही नाना पटोले मागे पुढे बघत नव्हते. पक्षाची संघटना उभारण्याकडे लक्ष देण्यापेक्षा नाना पटोले हे माध्यमामध्ये आपला चेहरा कसा झळकत राहील आणि रोज आपण बातम्यांमध्ये कसे राहू याला प्राधान्य देत होते. त्यामुळे पक्षाची बांधणी अजिबात झालेली नव्हती आणि त्याचा फटका लोकसभेला बसला नाही तरी विधानसभेला बसला. कारण पाच वर्षापूर्वी निदान चव्वेचाळीस आमदार निवडून आणणारा काँग्रेस पक्ष यावेळच्या विधानसभेमध्ये सोळा आमदारांवर येऊन अडकला. उद्धव ठाकरे किंवा शरद पवारांची गोष्ट वेगळी आहे, त्यांचे पक्ष तरी फुटलेले होते, पण काँग्रेस पक्ष हा सत्तेच्या राजकारणात फुटलेला पक्ष नव्हता. आधीच त्याला कोणी नामवंत नेता पक्ष चालवण्यासाठी आणि संघटना उभारण्यासाठी पुढे येत नव्हता. मुख्यमंत्री व्हायला सगळ्यांची तयारी होती. अशा वेळेला ती मा नाना पटोलेंच्या गळ्यात पडली. पण पक्ष प्रदेशाध्यक्ष कसा नसावा याचं एक अप्रतिम उदाहरण निर्माण करूनच नाना पटोले आता बाजूला झालेले आणि त्यांच्या जागी आलेले हर्षवर्धन सपकाळ हे नेमके किती कर्तृत्ववान आहेत हे आपल्याला पुढल्या काळात दिसणार आहे. कारण काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचं अध्यक्षपद म्हणजे आज घडीला ओसाड गावच्या पाटीलकीची गोष्ट आहे. ज्या गावामध्ये वस्ती नाही, जे गाव ओसाड आहे, ज्या गावात कुठची पिकं येत नाहीत, बाजारपेठ नाही, अशा ओसाड गावचा पाटील होणं म्हणजे नव्याने गाव उभं करणं असतं. आज महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाची जी अवस्था आहे ती ओसाड गावासारखी आहे. कुठच्याही जिल्ह्यामध्ये जिथे ताकदीने संघटना उभी राहील आणि आपल्या विरोधकांची टक्कर घेईल असा पक्ष कुठेही नाहीये.
आणि हीच अवस्था अनेक राज्यामध्ये काँग्रेसची झालेली आहे. मध्यंतरी तुम्हाला पाच वर्षापूर्वी आठवत असेल की राहुल गांधींनी अध्यक्ष झाल्यानंतर मोठा पराक्रम केला होता आणि उत्तर प्रदेशची जबाबदारी प्रियंका वाड्रा यांच्याकडे सोपवली होती, आपल्या बहिणीकडे. आणि त्यांनी आता मी लखनौला येते म्हणून आदेश दिला आणि तिथे जाऊन पोहोचल्या तेव्हा त्यांच्या स्वागताला एक हजार कार्यकर्ते सुद्धा नव्हते. राहुल गांधी किंवा सोनिया गांधी किंवा प्रियंका वाड्रा आला की त्यांच्या भोवती गर्दी करायची, पण आपापल्या विभागात जाऊन काम करायचं असतं याची ओळख सुद्धा, आठवण सुद्धा आज काँग्रेसच्या लोकांना राहिलेली नाही. ही काँग्रेसची अवस्था आहे. आणि म्हणून मी म्हटलं की नाना पटोले हे कंटाळलेलेच होते, कारण त्यांना माहिती होतं की आता पाच वर्ष कुठल्याही लोकसभा विधानसभा निवडणुका नाहीत आणि त्यामुळे नव्याने काँग्रेस पक्ष उभा करायला लागेल आणि त्यासाठी ढोर मेहनत घ्यायला लागेल. ती मेहनत घेण्याची आपली क्षमता नाही ही त्यांना कळत होती. किंबहुना आज सगळ्या देशातल्या काँग्रेसची अवस्था तशी आहे. त्याच्यात एखादा सचिन पायलट असतो, एखादा रेवंत रेड्डी असतो, एखादा डी के शिवकुमार किंवा सिद्धरामय्या असतो, पण बाकीच्या विविध राज्यातले काँग्रेसचे नेते हे प्रामुख्याने सोनिया गांधी, राहुल गांधी, नेहरू गांधी घराणं याच्या लोकप्रियतेवर किंवा कृपेनेच आपल्याला सत्ता मिळेल एवढंच असे जगत असतो आणि आशाभूतपणे अशी स्वप्न बघत असतो. आणि म्हणूनच पृथ्वीराज चव्हाण यांच्यासारखा माजी मुख्यमंत्री आहे, बाळासाहेब थोरात यांच्यासारखा ज्येष्ठ नेता आहे, आठ आठ नऊ नऊ विधानसभा जिंकलेला, लोकसभा विधानसभा गाजवलेले अनेक नेते आहेत, पण त्यापैकी कोणालाही पुढे होऊन प्रदेश काँग्रेसचं अध्यक्षपद आपण घ्यावं आणि नव्या जोमाने पक्ष उभा करावा असं वाटू सुद्धा नये. इथे कळतं की काँग्रेस महाराष्ट्रातली म्हणजे ओसाड गावची पाटीलकी आहे आणि म्हणून कोणी व्हायला तयार नव्हता. अशा वेळेला नवा चेहरा म्हणून हर्षवर्धन सपकाळ यांना आणलेलं असेल तर ते कसं काही करू शकणार नाहीत असं मी बिलकुल म्हणणार नाही, कारण हा माणूस कोण आहे, त्यांनी आजवर काय काय पराक्रम केलाय हा मला माहिती नाही, त्यांची क्षमता मला माहिती नाही, पण म्हणून तो अपयशी ठरेल असंही म्हणणं योग्य होणार नाही. कारण अनेकदा प्रतिकूल परिस्थितीतच एखादा चांगला कार्यकर्ता मोठ्या जोमाने पुढे येत असतो. नरेंद्र मोदी यांना गुजरातमधला भाजप हा रसातळाला गेला असताना चोवीस वर्षापूर्वी सक्तीने मुख्यमंत्री म्हणून पाठवण्यात आलं. त्यांनी सरकार सांभाळलं, पक्ष सांभाळला, संघटना उभी केली आणि भाजपची पाळंमुळं फक्त गुजरातमध्येच भरभक्कम केली नाही तर देशभर त्याचा पसारा वाढवला.
पण ते करण्यापूर्वी नरेंद्र मोदी कोण होते? कुठची निवडणूक न लढवलेला नेता होता. तेव्हा शून्यातून पण विश्व निर्माण करण्याची क्षमता एखाद्या अननुभवी नेत्याकडे असू शकते आणि ती हर्षवर्धन सपकाळ यांच्याकडे नसेल असं मी बिलकुल म्हणणार नाही. त्यांना वेळ दिला पाहिजे आणि त्यांना आपण वेळ दिला पाहिजे. त्याचप्रमाणे काँग्रेस पक्षातल्या इतर सगळ्या अनुभवी नेत्यांनी समर्थपणे आणि प्रामाणिकपणे या नव्या प्रदेशाध्यक्षाच्या मागे उभं राहिलं पाहिजे आणि एक एक जिल्हा, एक एक तालुका आणि एक एक गाव या पातळीवर आपला एक एक प्रामाणिक कार्यकर्ता शोधून नव्याने संघटनेची वीण बांधली पाहिजे. हे काम हर्षवर्धन सपकाळ किती प्रामाणिकपणे आणि किती जोमाने करू शकतील मला माहित नाही, पण मी त्यांच्यासाठी एक उदाहरण देईन. माणिकराव ठाकरे यांच्यासारखा एक मुरब्बी आणि अनुभवी नेता महाराष्ट्र काँग्रेसमध्ये आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये तेलंगणामध्ये दहा वर्ष गमावलेली सत्ता काँग्रेसकडे परत आणण्याचा पराक्रम जो रेवंत रेड्डी या नेत्याने तेलंगणामध्ये करून दाखवला, तेव्हा त्याच्या बरोबरीला खांद्याला खांदा लावून उभा राहिलेला प्रभारी नेता हा माणिकराव ठाकरे होता. माणिकराव ठाकरे यापूर्वी मला वाटते प्रदेशाध्यक्ष राहिलेत, युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. त्यांना सोबत घेऊन जर हर्षवर्धन सपकाळ कामाला लागले तर मी सुद्धा ओसाडगावचे पाटील म्हटले त्याच्या जागी विकसित गावाचा दणदणीत सरपंच असं म्हणायची वेळ माझ्यावर सुद्धा येऊ शकते. मुद्दा इतकाच आहे की नवा जो अध्यक्ष आलेला आहे त्याला आळसावलेले, ऐदी झालेले एकूण मुजोर काँग्रेसचे नेते ऐतोबा हे किती सहकार्य देतील आणि शून्यातून पक्ष नव्याने खरोखरच उभा राहील का याविषयी माझ्या मनात शंका आहे, ती मी लपवत नाही. पण ओसाडगावचं पाटील होण्याचं धाडस हर्षवर्धन सपकाळ यांनी केलं असेल तर त्यांना शुभेच्छा आपण देऊ आणि बाकी सगळे पक्षाचे प्रामाणिक कार्यकर्ते त्यांना यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करतील अतिश अशाही सदिच्छा देऊन थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि Pratipakshaला सबस्क्राईब करा. नमस्कार.